ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घोडज, तालुका कंधार, जिल्हा नांदेड यांच्या वतीने उत्सव समतेचा गावातील प्रभातफेरी काढण्यात आली. शाळेतील शिक्षक श्री वाघमारे SS, Shri Panchal GJ, Saudagar VS, Shri Muneshwar MU, Shri Amol Hegde, Shri Mangesh Kamble, Shivanand Lakde, Payal Kokate, Shri Atmaram Ladkor, sarpanch Ghodas taluka.
नमस्कार, मी पायल कोकाटे, स्वयंशिक्षण प्रयोग संस्थेच्या अंतर्गत हे जे उत्सव समतेचा हे प्रकल्प आम्ही राबवत आहोत. गेले 6 महिन्यापासून लोहा कंधार तालुक्यामध्ये 50-50 गावामध्ये जेंडर फेअर स्त्री पुरुष समानतावर आधारित प्रकल्प आहे. त्या प्रकल्पाच्या माध्यमातून एक पालकांसोबत आणि विद्यार्थ्यांसोबत आम्ही एक उत्सव सगळ्या गावासोबत मांडण्यासाठी आज हे कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. आणि ही आमची टीम पूर्ण आहे, सोनाली चव्हाण, कानुपात्र गिरे आणि शिवकांता कोकाटे आणि सर्व शिक्षक आणि विद्यार्थी.
किती वर्षापासून चालू आहे प्रोग्राम?
आमची संस्था 2019 पासून चालू आहे आणि इकडे कंधारमध्ये म्हटलं तर 1.5 वर्षापासून चालू आहे आणि ह्या प्रोजेक्टला 6 महिने झाले.
Okay madam, thank you.
Maharashtra Police News 24साठी कंधार प्रतिनिधी भगवान राठोड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.